काळ होता 1970चा आणि मग अशा काळामध्ये आपल्या जातीपेक्षा आपल्या धर्मापेक्षा मोठ्या मानल्या जाणाऱ्या जाती धर्मातील मुलीसोबत आंतरजातीय प्रेमविवाह करणे म्हणजेच अतिशय कठीण आणि अवघड गोष्ट. मात्र ही अवघड गोष्ट साध्य करून दाखवली सुशीलकुमार शिंदे यांनी. महाराष्ट्र दिनी म्हणजेच 1 मे 1970ला सुशीलकुमार शिंदे यांचा उज्ज्वला वैद्य यांच्यासोबत आंतरजातीय प्रेमविवाह अगदी 51 रुपयामध्ये संपन्न झाला. माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचे बालपण आणि राजकारणापूर्वीचा जीवन प्रवास जर आपण बघितला तर तो अतिशय कठीण आणि सोलापूरच्या न्यायालयामध्ये शिपाई बनवून काम करत ते सुशीलकुमार शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. हे त्यांची संघर्षाची कहाणी जेवढी रंजक आहे तेवढीच रंजक आहे त्यांच्या आंतरजातीय प्रेमविवाहाची कहाणी. सुशीलकुमार शिंदे जेव्हा मुंबईला फौजदार होते तेव्हा त्यांची वैद्य कुटुंबाशी ओळख होते. त्यांचा मित्र सुभाष वेळेकर यांच्यामुळे झालेली ही ओळख. सुभाष वेळेकर यांचा भाऊ म्हणजेच वैद्य कुटुंबाचा जावई, त्यामुळे मित्रासोबत वैद्य कुटुंबाकडे शिंदे यांचा अधूनमधून जाणं होतं. अशातच सुशीलकुमार शिंदे सांगतात की असंच एकदा त्यांच्या घरी गेलो असता उज्ज्वलाचे आणि माझी नजरानजर झाली आणि पहिल्या नजरेमध्ये ते उज्ज्वला वैद्य यांच्या प्रेमामध्ये पडले. मात्र सुशीलकुमार शिंदे यांच्या घरीसुद्धा त्यांच्या लग्नाचा विषय सुरू होता. घरच्यांनी एक मुलगी बघितली आणि समाजाच्या बंधनातून त्यांचा साखरपुडा देखील पार पडला. शिंदे प्रेम करत होते, तिच्याशी विवाह होणं जवळपास अशक्य वाटत होतं. मात्र नियतीचा खेळ काही वेगळाच होता, त्यामुळे शिंदे यांचा साखरपुडा झाला. त्या मुलीचा साखरपुडा झाल्यानंतर 3 महिन्यामध्ये निधन झालं. साखरपुडा झाला तेव्हा सुद्धा द्विधा मनस्थितीमध्ये होते. मात्र साखरपुडा झाल्यानंतर जेव्हा त्या मुलीचे निधन झाले तेव्हा आता आपण अविवाहित राहायचं असा सुशीलकुमार शिंदे यांचा विचार होता. आता सुशीलकुमार शिंदे मुंबईत होते आणि मुंबईमध्ये तेव्हा गर्दी असलेल्या डबल डेकर बसमध्ये सुशीलकुमार शिंदे आणि उज्ज्वला वैद्य यांची भेट झाली आणि त्यानंतर त्यांच्या प्रेमाला नवीन पालवे फुटले आणि त्यानंतर दोघांनी आयुष्य एकत्रित जगण्याचा निर्णय घेतला. 1 मे 1970 रोजी म्हणजेच महाराष्ट्र दिन या जोडप्याचं लग्न झालं आणि तेही अवघ्या 51 रुपयामध्ये. दोघेही पुरोगामी विचाराचे आणि त्यामुळे तिथीपेक्षा महाराष्ट्र दिनी लग्न करण्याचा दोघांनीही निर्णय घेतला आणि 51 रुपयामध्ये मुंबईच्या श्री मंगल कार्यालयामध्ये नोंदणी पद्धतीनं सुशीलकुमार शिंदे आणि उज्ज्वला वैद्य यांचा आंतरजातीय प्रेमविवाह पार पडला. आंतरजातीय प्रेमविवाह टिकून ठेवणं हे दोघांवरही अवलंबून असतं आणि यामध्ये त्यांना त्यांच्या अर्धांगिनीची पूर्णतः साथ मिळाली. तो काळ फार कठीण होता आणि जातीची बंधनंही विचित्र होती. अशा स्थितीत काळात आंतरजातीय प्रेमविवाह म्हणजे एक खूप मोठ्या पाऊल होतं. मात्र त्यांच्या पत्नीने त्यांना दिलेली साथ ही कौतुकास्पद आहे.
असं सुशीलकुमार शिंदे म्हणतात. वैद्य कुटुंबाकडून सुरुवातीला या विवाहाला विरोध झाला, मात्र पुढच्या काळामध्ये सुशीलकुमार शिंदे यांचा स्वभाव, त्यांचं वागणं आणि त्यांचं बोलणं बघून त्यांनी या विवाहाला मान्यता दिली. या जोडप्याला घरी बोलावून आणि त्यांच्यावर अक्षता हे टाकल्या. विवाह झाल्यानंतर नवविवाहित जोडपं सुशीलकुमार शिंदे यांच्या घरी सोलापूरला गेले. नवविवाहित जोडपं सुशीलकुमार शिंदे यांच्या घरी सोलापूरला गेले. तिथे वातावरण उज्ज्वला वैद्य यांच्यासाठी थोडं वेगळं होतं, मात्र त्यांनी सगळ्यांशी जुळवून घेतलं. यावेळी सुशीलकुमार शिंदे यांच्याकडे ना फ्रीज होता, ना गॅस होता, ना कुकर होता. पंचपक्वानांचा स्वयंपाक करण्याची संस्कृती घेऊन आलेल्या उज्ज्वला वैद्य यांनी मात्र 5 ते 6 महिन्यातच सुशीलकुमार शिंदे यांच्या कुटुंबाशी जुळवून घेतलं, असं सुशीलकुमार शिंदे आपल्याला सांगतात. तर सुशीलकुमार शिंदे यांच्या प्रेमविवाहाचा किस्सा तुम्हाला कसा वाटला? तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. आणि असेच संबंधित राजकारणातील व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Marathi Update या मराठी माणसाच्या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका आणि.